नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या 156 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 28वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत व्यंगात्मक मराठी आडनावे. व्यंगात्मक मराठी आडनावे याचा अर्थ असा होतो की एखाद्या व्यक्तीला जन्मजात काही शारीरिक व्यंग असेल किंवा काही कारणाने त्या व्यक्तीमध्ये कुठलं अपंगत्व किंवा व्यंग निर्माण झाला असेल तर त्या व्यंगावरून जे आडनावं पडलेली आहेत त्यांना आपण म्हणतो व्यंगात्मक मराठी आडनावे. अशी एकंदरीत 90 आडनावं आत्ता मला मिळालेली आहेत. ती आडनावं कुठली आहेत ते आपण पाहूयात आजच्या भागामध्ये. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिलं जे आडनाव आहे ते आहे आंधळे. एखाद्या व्यक्तीला जर डोळ्याने दिसत नसेल, तो आंधळा असेल तर आंधळे हे आडनाव त्याच्यावरून निर्माण झालेलं आहे. उकिडवे. उकिडवे म्हणजे जमिनीवर उकिडवे बसणे. काही काही लोकांना जमिनीवर सरळ बसता येत नाही, ते उकिडवेच बसतात काही व्यंगामुळं, त्याच्यावरून उकिडवे हे आडनाव आलेलं आहे. एक शिंगे याचा अर्थ होतो एक शिंग असलेला. तर एखादा बैल असेल त्याला एकच शिंग आहे तर ते एक शिंगे आडनाव त्या बैलाला लागू होतं. तसंच एखाद्या व्यक्तीला एखादा हात असेल, एखादाच पाय असेल, एखादा डोळा असेल, त्याला आपण एकशिंगी म्हणायची मराठी भाषेमध्ये प्रथा आहे. कबंध. कबंध हे आडनाव मस्तकहीन शरीर ज्याला आपण म्हणतो की एखाद्याचा मस्तकच नाही आहे, फक्त शरीरच आहे, त्याला कबंध म्हणतात. मग कबंध आडनाव कोणासाठी वापरलं जातं की एखादा आपण म्हणतो की मनुष्य जो भूतपिशाच्यासारखा असतो, वृत्तीने राक्षस असतो, त्याच्यासाठी कबंध हे आडनाव वापरलं जातं. कांडोळे. कांडोळे याचा अर्थ होतो खाजवणारा. एखाद्या व्यक्तीला सतत खाज सुटत असते तर त्याला कांडोळे असं म्हणतात. Kane. Kane हे आडनाव जर एखाद्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये दोष असेल आणि ती तिरकं बघत असेल तर त्याला Kane असं म्हणतात. कान तुटे. काही लोकांचे जन्मजातच कानाच्या काही पाळ्या तुटलेल्या असतात किंवा कान वेडेवाकडे असतात किंवा काही कारणाने कान कापला जातो, त्याला कान तुटे असं म्हणतात. किरकोळे. एखादी व्यक्ती जर शरीरयष्टीने किरकोळ असेल तर किरकोळे असं म्हणलं जातं. Kute. Kute हे जे आडनाव आहे त्याचा अर्थ असा होतो की कुबडा किंवा Langade माणूस, त्याला Kute असं म्हणतात. Kubade. एखाद्याला जर पाठीवर कुबड असेल तर त्याला कुबडा असं म्हणतात आणि त्याच्यावरूनच Kubade असं आडनाव निर्माण झालेलं आहे.
कुरूपे, एखादा माणूस दिसायला विचित्र असेल, कुरूप असेल, सुंदर नसेल तर त्याच्यावरून कुरूपकर, कुरूपे अशी आडनावं निर्माण झालेली आपल्याला दिसतात. अजून एक आडनाव आहे कुरे. कुरे हे आडनाव पण Kubade या आडनावाशी मिळतं जुळतं आहे, कुबड याच्याशी मिळतं जुळतं आहे. कुबड या शब्दालाच कुरा असं पण म्हणतात, एखाद्याला कुरा आहे पाठीवर, त्याच्यावरून कुरे हे आडनाव निर्माण झालेलं आहे. खंगले, खंगले हे आडनाव एखादी व्यक्ती खंगलेला असेल त्याच्यावरून आलेलं आहे. खपले, खपलेला, एखादा दमलेला, भागलेला, हारलेला, पडलेला, सपाट झालेला निश्चेष्ट व्यक्ती, त्याला खपले असं म्हणतात. Khavale, ज्याच्या अंगावर Khavale असतात किंवा ज्याची त्वचा सुटत असते, ज्याला एखादा त्वचा रोग झालेला असतो त्याला Khavale म्हणतात. खाजगे, सतत एखादा माणूस जर काही खाजवत असेल, त्याला खाज सुटली असेल तर त्याला खाजगे म्हणतात. खाजवे, सतत खाजवणारी एखादी व्यक्ती असेल त्याच्यावरून आडनाव निर्माण झालेलं आहे. खाजेकर, एखाद्याला सतत खाज येत असेल तर त्याला खाजेकर म्हणलं जात असेल. खुजटे, एखादा व्यक्ती खुजट असेल, त्याला सारखी खाज सुटत असेल किंवा त्याचा स्वभावच आपण म्हणतो की कुचकट असेल, खुजट असेल, सतत खाज त्याला एखाद्या गोष्टी आपण म्हणतो की एखाद्याला मस्ती येते एखाद्या गोष्टीला, त्याला खाज येणे म्हणतात, त्याला खाज आली, मस्ती आली, तशा अर्थाने खुजटे आडनाव आहे. त्यानंतर खुजे, तर एखाद्या व्यक्तीच्या शरीराची उंची कमी असेल, उंचीने एखादी व्यक्ती बुटका असेल तर त्याला खुजे हे आडनाव आहे. बुटके असं पण आडनाव आहे मराठीमध्ये. खुळे हे पण मराठीमध्ये आडनाव आहे. खुळे म्हणजे खुला किंवा मतिमंद किंवा मूर्ख व्यक्ती, त्याला खुळा असं म्हणतात, त्याच्यावरून खुळे हे आडनाव आलेलं आहे. खोकले, सतत एखाद्याला खोकला येत असेल तर. गंजाळकर किंवा गंजाळे अशी दोन आडनावं मराठीमध्ये आहेत, ती गंजा या शब्दावरून आली. गंजा म्हणजे ज्याच्या डोक्यावर केस नाहीत अशी व्यक्ती. गबाळे, एखादा माणूस गबाळा असेल, त्या अस्ताव्यस्त असेल, त्याला कपडे घालण्याची एवढी काही फिकीर नसेल किंवा पोच नसेल, सवय नसेल, जसा असेल तसाच राहत असेल वेडावाकडा, तर त्याला गबाळा माणूस म्हणत असतात, त्याच्यावरून गबाळे आडनाव पडलेलं आहे. गिड्डा किंवा गिड्डे ही मराठीमध्ये आडनाव आहेत. तर गिड्डे हे जे आडनाव आहे ते छोट्या शरीराची जी मोठी व्यक्ती असते की जिचं शरीर छोटं असतं, उंची कमी असते पण वयानं मोठी असते ती, तिला गिड्डा म्हणतात, त्याच्यावरून गिड्डे आडनाव आलेलं आहे. गांधळे, गांधळे हे आडनाव गांधळा या शब्दावरून आलेलं आहे. घानाळे, घानाळे आडनाव घानाळ या शब्दावरून आलेलं आहे. घानाळचा अर्थ होतो लांब नाकाची व्यक्ती. Chakane हे चकना या शब्दावरून आलेलं आहे. एखादा व्यक्ती असतो तो डोळ्यांमध्ये तिरपा असतो किंवा डोळ्यामध्ये काही दोष असतो, दोन्ही डोळे त्याचे दोन वेगवेगळ्या दिशांनी फिरत असतील तर त्याला Chakane असं म्हणलं जातं.
चिपाडे, एखादा व्यक्ती अन्न पाण्याअभावी खाऊन सुकलेला असेल किंवा काही खायला प्यायला मिळत नाही म्हणून सुकलेला असेल किंवा एखाद्याच्या अंगालाच काही लागत नसेल तर ऊसाचं जसं चिपाड बारीक होतं तशी ती व्यक्ती बारीक झाली असेल तर तिला चिपाडे आडनाव पडलेलं आहे. त्यानंतर Takale, एखाद्याच्या डोक्यावर केस नसतील तर त्याला आपण टक्कल पडणे म्हणतो, त्याच्यावरून Takale आडनाव निर्माण झालेलं आहे. टणके, एखादी व्यक्ती फार टणक असेल एखाद्या गोष्टीसाठी, टणक असेल म्हणजे मजबूत असेल, जिच्या अंगामध्ये ताकद असेल, जोश असेल, एखादा घाव सहन करू शकत असेल किंवा एखादी जखम झाली तर सहन करू शकत असेल, जास्त काळ स्टॅमिना असेल त्या व्यक्तीचं एखादी गोष्ट करण्याचं, त्याला टणक म्हणतात. टणकवरून टणके आडनाव आलेलं आहे. पुढचं जे आडनाव आहे ते म्हणजे टापरे. टापरे म्हणजे घोडा जसा टापा टाकत चालतो हळूहळू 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 अडखळत, तसा ठेचकाळत चालणारा जो माणूस असतो, सारखा त्याला ठेचा लागत असतात चालताना, त्याला टापरे म्हणतात. ते टापरे आडनाव त्याच्यावरून आलेलं आहे. टिल्ले, टिल्ले म्हणजे जो माणूस टिल्लू असतो, उंचीने कमी असतो, त्याच्यावरून टिल्ले आडनाव आलेलं आहे. ठुले, एखादा माणूस जर ठुला असेल तर त्याच्यावरून ठुले आडनाव झालेलं आहे. ठेंगणे, उंचीने कमी असेल एखादा माणूस, ठेंगणा असेल, त्याच्यावरून ठेंगणे आडनाव आलेलं आहे. ठेंगले, ठेंगले आडनाव हे ठेंगळा या शब्दावरून आलेलं आहे. ठेंगणा आणि ठेंगळा हे दोन वेगळे शब्द आहेत. डेगे, डेगे हे पण मराठी भाषेमध्ये आडनाव आहे. डेगे हा डेग या शब्दावरून आलेला आहे. डेग या शब्दाचा अर्थ होतो मंदबुद्धी मनुष्य. ढेरपोटे, एखाद्या माणसाचं पोट सुटलेलं असेल तर त्याला ढेरपोट्या म्हणतात, त्याच्यावरून ढेरपोटे आडनाव आलेलं आहे. ढोबले, एखादा माणूस जर ढोबळा असेल तर त्याच्यावरून ढोबले आडनाव आलेलं आहे. Dhole, एखादा माणूस जर ढोला असेल, तो जाडजूड असेल तर त्याच्यावरून Dhole आडनाव आलेलं आहे. तरटे, तरटे याचा अर्थ होतो टक्कल पडलेली व्यक्ती. तरटे आडनाव ज्या कोणाचा असेल तर ते तुरटेशी जुळत नाही, तुरटशी जुळत नाही, तरट हा वेगळाच शब्द आहे. टक्कल पडलेली व्यक्ती असा तरटचा अर्थ होतो, त्यावरून तरटे आडनाव आलेलं आहे. तारसे किंवा तारटे ही जी दोन आडनावं आहेत ही तारवटलेल्या डोळ्यांचा एखादा माणूस असतो की सतत जागरण केलेलं आहे, लालबुंद डोळे झालेत असा, किंवा दारू पितो, सतत झोपळलेला, पेंगाळलेला आहे, तारवटलेला आहे, लालसर डोळ्याचा आहे, उग्र डोळ्यांचा आहे, त्याला तारसे किंवा तारटे असं म्हणतात. ही दोन आडनावं त्याच्यावरून आलेली आहेत. Tirale, हे एखाद्या माणसाचे डोळे जर तिरळे असतील, तिरके असतील तर त्याला तिरळे असं म्हणतात. दातीर हे जे आडनाव आहे तर दातीर हा जो शब्द आहे तो समोरून एखाद्या व्यक्तीचे जर दात बाहेर आलेले असतील तर त्याला दातीर म्हणतात, त्याच्यावरून दातीर आडनाव पडलेलं आहे. धुंदले, मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की एखाद्या व्यक्तीची दृष्टी जर मंद असेल, त्याला मंद दिसत असेल किंवा दृष्टी काही कारणाने कमी झाली असेल, दिसायचं कमी झालं असेल, धुंद दिसत असेल, धुरकट दिसत असेल तर त्याला धुंदले असं म्हणतात.
दीड मिशे म्हणजे ज्याला दीडच मिशे आहेत किंवा अर्धीच मिशी आहे, ज्याची काही कारणाने मिशी कापली गेलेली आहे किंवा काही कारणाने त्याचं आपण म्हणतो की समाजामध्ये नाक कापलं गेलेलं आहे, त्याची इज्जत गेलेली आहे, त्याला दीड मिशा म्हणतात, की ज्याची दीडच मिशी आहे, अर्धी मिशी आहे असा माणूस, ते दीड मिशी आडनाव पडले त्याच्यावरून. नकटे, ज्याचं नाक नकटं आहे किंवा चपटं आहे त्या व्यक्तीला नकटे म्हणतात. त्यानंतर पुढचं आडनाव आहे नाकाडे. नाकाडे हे जे आडनाव आहे, हे नाकाडे आडनाव मोठी नाक असलेली एखादी व्यक्ती असते की जिचं नाक खूप मोठं असतं, तिला नाकाडे असं म्हणतात. नाचरे, एखादा व्यक्ती सतत नाचतच असतो, तो सरळ चालतच नाही, काय झालं तरी त्याचं आपलं कुठे पाय हलवेल, कुठे फिरेल, आपल्याला काही माणसं आपल्या आजूबाजूला दिसतात, सरळ चालतच नाहीत, इकडे तिकडे रमत गमत धुंदीमध्ये चालत असतात, त्याच्यावरून नाचरे आडनाव आलेलं आहे. Pangale, एखाद्या माणसाला काही कारणाने अपंगत्व आला असेल, हात पाय किंवा दुसऱ्या गोष्टीने ज्याला रांगत चालावं लागत असेल त्याला पांगळा मनुष्य असं म्हणतात, त्यावरून Pangale हे आडनाव निर्माण झालेलं आहे. पावडे, पावडे हे आडनाव पाय तुटके अशा अर्थाने निर्माण झाले, ज्याचे पाय तुटलेले आहेत किंवा पाय नाही आहेत त्याला पावडे असं म्हणतात. पिसाट, एखादा मनुष्य आपण म्हणतो की पिसाटलेला आहे, तो काही सरळ नाही आहे, कुठली गोष्ट असं रागाच्या भरात करत असतो, वेडाच्या भरात करत असतो, काही करत असतो, त्याला पिसाट म्हणतात, त्याच्यावरून पिसाट आडनाव निर्माण झालेलं आहे. फेंगडे, फेंगडे जे आडनाव आहे ती एखादी व्यक्ती असते तिचे दोन्ही पाय दोन दिशांना असतात तिरके, त्याला फेंगडा माणूस म्हणतात, त्याच्यावरून फेंगडे हे आडनाव आलेलं आहे. फेंदरे, फेंदरे हे जे नाव आहे ते फेंदरा या शब्दावरून आलेलं आहे. फेंदरा या शब्दाचा अर्थ होतो चपटे किंवा दबके नाक असलेली व्यक्ती. बधिरे, बधिरे हे आडनाव आहे ते बधीर या शब्दावरून आलेलं आहे. एखादी व्यक्ती अशी की जिला कोणतीही संवेदना जाणवत नाही किंवा कोणताही स्पर्श जाणवत नाही त्या व्यक्तीला बधिरे असं म्हणतात. बहिरे हा बहिरा या शब्दावरून आलेला आहे किंवा आपण त्याला कर्णबधीर म्हणतो की कानाने ऐकू न येणारी व्यक्ती, जिला जन्मजात ऐकू येत नसेल किंवा काही कारणाने नंतर ऐकायला येत नसेल तिला बहिरे म्हणतात. बहिरट, बहिरट म्हणजे आंशिक स्वरूपात ऐकू येणारी व्यक्ती किंवा आंशिक स्वरूपात ऐकू न येणारी व्यक्ती. बहिरे म्हणजे पूर्णपणे कर्णबधीर, जिला पूर्णपणे कानाने ऐकू येत नाही, आणि बहिरट म्हणजे थोड्या स्वरूपात ऐकायला येते अशा व्यक्तीला बहिरट म्हणतात, त्याच्यावरून बहिरट आडनाव आलेलं आहे. बारजिभे, बारजिभे म्हणजे जिला 12 जिभा आहेत अशी व्यक्ती. आता 12 जिभा म्हणजे याचा शारीरिक अर्थ नाही घ्यायचा, 12 जिभा याचा अर्थ जो 12 तोंडाने बोलतो तो माणूस एक शब्द बोलतच नाही, 12 वेगवेगळ्या गोष्टी बोलतो दरवेळेला, त्याला बारजिभे म्हणतात. Bawale, Bawale हा बावळा या शब्दापासून हे आडनाव निर्माण झालेला आहे, त्याचा अर्थ होतो वेडसर दिसणारी व्यक्ती म्हणजे Bawale. बेहेरे, बेहेरे हे पण बहिरा या शब्दाचा अपभ्रंश आहे.
बेहरा परत बहिरा या शब्दापासून निर्माण झालेला आहे. त्याचा अर्थ आंशिक किंवा पूर्णपणे ऐकू न येणारी व्यक्ती. बोंबले. बोंबले म्हणजे ज्याला सतत काही ना काहीतरी बोंब मारण्याची सवय असते, इकडे तिकडे जाऊन सारखं काही ना काहीतरी ओरडत असतो, किंचाळत असतो, बोलत असतो. साध्या भाषेमध्ये किंवा शांत आवाजामध्ये खालच्या पट्टीमध्ये ज्याला बोलताच येत नाही, सतत उच्च आवाजामध्ये कर्कशपणे ओरडत असतो, त्याला बोंबले असं म्हणतात. बोचरे. बोचरे या शब्द हे आडनाव आहे बोचरा या शब्दापासून आलेला आहे. बोचराचा अर्थ होतो दंतहीन किंवा सर्व दात पडलेली व्यक्ती, तिला बोचरा म्हणतात. त्याच्यापासून बोचरे हे आडनाव तयार झालेलं आहे. Bobade. Bobade म्हणजे जो बोबडा बोलतो, ज्याचं उच्चारण शब्दांचं आहे ते अस्पष्ट आहे, अशा अस्पष्ट उच्चारण असणाऱ्या व्यक्तीला Bobade असं म्हणतात. त्यानंतर भोदुरे असं एक आडनाव आहे. आता हे भोदुरे काय आहे? भोदुरे हे भोदरा या शब्दापासून निर्माण झालेलं आहे आणि भोदराचा अर्थ होतो बहिरा किंवा फ्रॅक्चर किंवा काहीतरी व्यंग असलेली व्यक्ती की जी नॉर्मल नाही आहे, काहीतरी तिच्यामध्ये व्यंग आहे, तिचं हाड तुटलेलं आहे, कानाने ऐकायला येत नाही किंवा अजून दुसरं काहीतरी, तिला भोदरा म्हणतात मराठी भाषेमध्ये. त्याच्यावरून भोदरे आणि भोदुरे ही दोन आडनावं तयार झालेली आहेत. म्हातारे हे वयाने एखादी वयोवृद्ध व्यक्ती असेल तिला मराठीमध्ये आपण म्हातारा म्हणतो, त्याच्यावरून म्हातारे किंवा म्हातारे ही आडनावं दोन निर्माण झालेली आहेत. मुके. मुके हे आडनाव मुका या शब्दावरून आलेलं आहे. मुका म्हणजे बोलू न शकणारी व्यक्ती. मेंद किंवा मेंदे ही जी आडनाव आपण मागच्या भागामध्ये पण पाहिली, तर मेंद या शब्दाचा अर्थ होतो मंद, म्हणजे एखादी व्यक्ती जिच्यामध्ये बुद्धीची कमतरता आहे, त्याच्यावरून मेंद आणि मेंदे ही दोन आडनावं निर्माण झालेली आहेत मंद या शब्दावरून. येडे हे पण आडनाव आहे मराठी भाषेमध्ये. येडे याचा अर्थ येडा असा होतो मराठी भाषेमध्ये किंवा येडा असा ग्रामीण मराठी भाषेमध्ये होतो, त्याचा अर्थ होतो वेडा, वेडी व्यक्ती, असं येडे हे आडनावामागचा अर्थ आहे. येडेकर असं पण आडनाव आहे. येडेकर हे आडनाव येडा का या मराठी शब्दावरून निर्माण झालेलं आहे की एखादा माणूस असतो लईच येडा असतो आपण त्याला म्हणतो, त्याच्यावरून येडे आणि येडेकर ही दोन आडनावं निर्माण झालेली आहेत. राखोंडे हे एक आडनाव आहे. राखोंडे आडनाव हे राखेशी संबंधित नाही आहे. एखादा व्यक्ती जर ओठ तुटका असेल तर त्या ओठ तुटक्या व्यक्तीला राखोंडा व्यक्ती म्हणायचे प्राचीन मराठीमध्ये, जुन्या मराठीमध्ये, त्याच्यावरून राखोंडे आडनाव आलेलं आहे. रातांधळे हे पण आडनाव आहे. तर रातांधळे आडनाव त्या माणसांसाठी आहे जी माणसं रात्रीला, ज्यांना रात्रीचं दिसत नाही किंवा रात्रीचा रात आंधळेपणा त्यांच्यामध्ये असतो, दिवसा दिसतं रात्रीची दृष्टी जाते त्यांची, त्यांना रात आंधळेपणाचा रोग म्हणतात, त्याच्यावरून रातांधळे आडनाव आलेलं आहे. Langade, एखादी व्यक्ती जर लंगडी असेल किंवा एका पायावर लंगडत चालणार असेल तर तिला मराठी भाषेमध्ये लंगड असं म्हणतात. हा मूळचा फारसी शब्द आहे, त्याच्यावरून Langade हे आडनाव आलेलं आहे. लटपटे, लटपटे हे आडनाव एखादी व्यक्ती असते ती सतत लटपटत चालत असते, म्हणजे तिला तोल सावरता येत नाही किंवा हालत डुलत चालत असते नेहमी. दारू पिल्यावर जशी एखादी व्यक्ती लटपटते, हातपाय कापतात तिचे, काही व्यक्तींना जन्मजातच त्यांच्यामध्ये व्यंग असतं किंवा काही कमतरता असते की एखाद्याची मान हालत असते सारखी सारखी, एखाद्याचा हात हलला असं आपण बघतो की त्याचा हात हालायचा थांबतच नाही. एखादी व्यक्ती बोलताना सारखी सारखी मान हलवत बोलत असते, लटपटत असते, त्याच्यावरून ते लटपटे आडनाव आलेलं आहे. लहाने हे जे आडनाव आहे ती एखादी व्यक्ती लहान असेल, ती वयाने लहान असेल, बुद्धीने लहान असेल, शरीराने लहान असेल, तिला लहान असं म्हणतात मराठीमध्ये, त्यावरून लहाने हे आडनाव आलेलं आहे. लाळे, लाळे याचा अर्थ होतो की तोंडातून सतत ज्या व्यक्तीची लाळ टपकत असते, आपण म्हणतो की लहान मूल आहे, लहानपणी त्याच्या तोंडातून लाळ टपकत असते, पण काही लोकांना मोठं झाल्यावर पण ती लाळ कंट्रोल करता येत नाही, त्यामुळे सतत इकडे तिकडे थुकत असतात ते लोक, त्याच्यावरून लाळे हे आडनाव पडलेलं आहे. Lukade, Lukade हे आडनाव आहे लुकडा या शब्दावरून आलेलं आहे, म्हणजे ज्याच्या अंगाला खाल्लेलं लागत नाही, फक्त हाडच शिल्लक राहिलेली आहेत असा माणूस लुकडा, ज्याचे हाडं दिसतात, हाडं आणि त्वचा एकरूप आहे, मांस नाहीच आहे, अशा माणसाला लुकडा म्हणतात, त्याच्यावरून Lukade हे आडनाव आलेलं आहे. Lule, Lule हा शब्द आहे हा पंगू या मराठी शब्दावरून आलेला आहे. पंगू म्हणजे ज्याचे अवयव ढिले असतात, की शारीरिक अवयव असतात जे ढिले असतात, म्हणजे कोणाची त्वचा लोंबत असते, कोणाचे हात खाली लोंबत असतात जन्मजात एखाद्या व्यंगामुळे, कोण माणूस असतो त्याच्या पायामध्ये बळ नसतं, पाय लोंबत असतात, तर त्याला लुळा माणूस म्हणतात, पंगू माणूस म्हणतात, त्याच्यावरून Lule हे आडनाव आलेलं आहे. त्यानंतर लोचट हे आडनाव आहे किंवा लोचटे हे आडनाव आहे. ही दोन आडनावं, एखादा माणूस असतो तो फारच लोचट असतो की त्याला एखादी गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजे, तिच्या मागे हात धुवून लागलेला असतो, म्हणजे एखादा माणूस खाण्यासाठी लोचट असतो, एखादा पैशासाठी लोचट असतो, एखाद्याला अजून दुसरी काही हौस असते, कोणी सेक्ससाठी लोचट असतो माणूस. ते लोचटपण त्याचं जे असणं आहे शारीरिक आणि मानसिक दोन्ही अर्थाने, त्याच्यावरून हे लोचट आणि लोचटे ही दोन आडनावं तयार झालेली आहेत. विकारे हे एक मराठीमध्ये आडनाव आहे. हे मनुष्याचे जे वेगवेगळे विकार असतात किंवा एखादी व्यक्ती असते ती फार विकृत स्वभावाची असते, तिच्यावरून हे विकारे आडनाव तयार झालेलं आहे. म्हणजे त्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये तिचं शरीर नसतं. उदाहरणार्थ एखाद्या माणसाला तंबाखू खाण्याचं व्यसन लागलं, तो विकार आहे तो जडलेला, त्याला ती तलप लागते, तो कंट्रोल नाही करू शकत. ते असे विकार ज्या व्यक्तीला जडलेले आहेत शारीरिक आणि मानसिक, तिला विकारे असं म्हणलं जातं. विदरे किंवा विपारे अशी दोन मराठीमध्ये आडनाव आहेत. तर विदरे आणि विपारे यांचा अर्थ होतो कुरूप. एखादी व्यक्ती दिसायला चांगली नसते, कुरूप असते, तिला विदरे किंवा विपारे असं म्हणलं जातं. वेंग किंवा वेंगे अशी पण दोन मराठीमध्ये आडनाव आहेत, त्यांचा अर्थ होतो व्यंग किंवा उणेपणा. काहीतरी कमतरता असेल एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये किंवा व्यंग असेल तर ते व्यंगचा अपभ्रंश होऊन वेंग आणि वेंगे ही दोन आडनावं तयार झालेली आहेत. वेडसे हे पण मराठीमध्ये एक आडनाव आहे. वेडसे हे आडनाव एखादी व्यक्ती जर वेडसर असेल तर वेडसर या शब्दापासून वेडसे किंवा वेडे अशा अर्थाने ते आडनाव वापरत आहे. वेडे आडनाव आता पुढं आलेच आहे, वेडे म्हणजे वेडा व्यक्ती.
अजून एक आडनाव मराठीमध्ये आहे, ते म्हणजे शिमरे. शिमरेचा अर्थ होतो शिमरा. शिमरा हा जो शब्द आहे त्याच्यावरून शिमरे आडनाव झालेला आहे. शिमरा म्हणजे अपूर्ण किंवा चपटे नाक असणारी जी व्यक्ती असते तिला शिमरा म्हणतात, त्याच्यावरून शिमरे आडनाव आलेलं आहे. असंच एक आडनाव आहे शेंबडे. ज्याच्या नाकातून सतत शेंबूड गळत असतो त्याला शेंबडे म्हणतात. हकणे असं एक आडनाव आहे. हकणेचा अर्थ होतो हकना, म्हणजे बोलताना जो हकलतो, पूर्ण बोलू शकत नाही व्यवस्थित, हकलं तर बोलतो, त्याच्यावरून हकणे हे आडनाव आलेलं आहे. अजून एक आडनाव आहे ते म्हणजे हरळे. हरळे म्हणजे ज्याच्या दातामध्ये फटी दिसतात किंवा दातामध्ये फटी पडण्याचा ज्याचा रोग असतो किंवा दात लांब लांब असतात, स्पष्टपणे दातामध्ये फटी दिसून येतात, त्याला हरळे असं म्हणतात. याचा दुर्वा ज्या गोळा करतो आपण त्यांच्याशी काही संबंध नाही. तर ही होती काही व्यंगात्मक आडनावं, म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये शारीरिक व्यंग असतं, थोडेफार मानसिक विकार पण असतात त्या व्यक्तीला, आणि ते व्यंग निर्माण झालेलं असतं, त्या व्यंगावरून त्या व्यक्तीला डिवचण्यासाठी किंवा कधीकधी त्या व्यक्तीची कुचेष्टा करण्यासाठी जे शब्द वापरले जातात तेच पुढे जाऊन त्या व्यक्तीची ओळख झाली आणि तेच ते आडनाव त्या व्यक्तीला चिकटलं. कधी त्या व्यक्तीने स्वतःहून लावून घेतलं, स्वतःला व्यंग आहे. आता एखादा माणूस आंधळा आहे, त्याला जर कोणी आंधळे म्हणलं काही करू शकत नाही, किंवा एखाद्या घराण्यामध्ये 2-4 माणसं आंधळी जन्माला आले असतील तर त्यांना सगळेजण गावामध्ये आंधळे म्हणूनच ओळखणार, तेच त्यांचं पुढे जाऊन आडनाव पडलं जातं. अशी व्यंगावरून काही जे आडनाव आहेत ती समाजामध्ये आपल्याला प्रचलित झालेली दिसतात. काही आडनावं समाजाने लादलेली पण असतील काही कुटुंबांवर की बळजबरीने त्यांना घ्यायची नसतील तरी पण, असंही होऊ शकतं. पर्याय नसतो कधी कधी माणसासमोर, त्यामुळे माणसाला ती लोकं जे बोलतात ते ऐकून घ्यावं लागतं आणि स्वीकारावं लागतं. आणि ज्या व्यक्तीला व्यंग असतं ती व्यक्ती कधी कधी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या आपण प्रतिकार करण्याच्या परिस्थितीमध्ये नसते समोरच्या व्यक्तीची. त्यामुळे एखादी व्यक्ती तिला नावं ठेवली, एखाद्या व्यक्तीला तुम्ही Nakate म्हणलं किंवा एखाद्या व्यक्तीला तुम्ही कारे बहिऱ्या म्हणलं, पावडे म्हणलं, पांगळ्या म्हणलं. आता Pangale माणूस आहे, तो भीक मागून जगण्याशिवाय काही करू शकत नाही. त्याला कोणी Pangale म्हणलं तर Pangale म्हणलेलं कोणाला तसं पण आवडत नाही, पण काय करू शकतो तो. तर अशा अनेक कारणानं ही आडनावं जी आहेत ही आडनावं व्यंगात्मक आडनावं व्यक्तींना आणि कुटुंबांना चिकटलेली असू शकतात. जर आपल्याला ही आडनावं बदलून घ्यायची असतील तर आपण अवश्य बदलून घेऊ शकता. कोणी आडनावं बाळगायची काही कारण नाही आहे, कारण एखाद्याच्या घरामध्ये काही व्यंग नसतं किंवा कधीतरी पूर्वजांना काहीतरी व्यंग असेल त्याच्यावरून ते आडनाव पडलेलं असेल आणि ते आपल्याला थोडं कष्टदायक वाटत असेल तर आपण आडनाव बदलू शकतो. आडनाव कसं बदलायचं, आडनाव बदलण्याचे फायदे तोटे काय आहेत याचे पण आपण व्हिडिओ बनवलेले आहेत. जर आपल्याला बदलायचं असेल आडनाव तर आपण ते व्हिडिओ पाहू शकता. पण दुर्दैवाने म्हणा किंवा अजून कुठल्या कारणाने म्हणा आपल्या समाजामध्ये अशी व्यंगात्मक आडनावं आहेत जी कोणाला तरी दुखावतात, भावना दुखावतात. ही आडनावं आपल्या समाजात आहेत, ही आपल्या समाजाचं दुर्दैव आहे. आणि आपल्यालाही कोणाला तरी त्या आडनावाने एखाद्या माणसाला बोलायला आवडतं किंवा काही काही आडनावं असतात ती समाजामध्ये एवढी रुजून गेलेली असतात सहज की ती व्यंगात्मक आडनाव आहेत हे पण लक्षात येत नाही. उदाहरणार्थ ढोबळे किंवा ढोबले हे आडनाव आहे, लक्षात पण येत नाही की ते व्यंगात्मक आडनाव म्हणून कधी काळी तरी त्या माणसाला चिकटलेलं आहे, ते काहीतरी त्याच्यामधलं व्यंग दाखवतंय, ढोबळेपणा दाखवतंय. तर दातीर आडनाव आहे, लोकांच्या लक्षात पण येत नाही की ज्या व्यक्तीचे दात बाहेर आले तिला दातीर आडनाव आहे. अशी पण काही आडनावं असतात. तर एकंदरीतच ही 90 आडनावांची आपण माहिती घेतली व्यंगात्मक, ही आपल्याला कशी वाटली अवश्य खाली प्रतिक्रियेमध्ये कळवा. व्हिडिओचा विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने प्रथमच आपण किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला याच मालिकेमध्ये जे 156 व्हिडिओ आहेत त्यांच्या माध्यमातून वर्गवारी वेगवेगळ्या वर्गामध्ये विभागलेली, वेगवेगळ्या प्रकारांमध्ये विभागलेली 5 ते 6 हजार आडनावांचा माहिती होईल, अभ्यास होईल आपला. हे अशा प्रकारचे संशोधनात्मक व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला चॅनेलचा उद्देश आवडलेला असेल, पटलेला असेल, आपल्याला चॅनेलला मदत करण्याची इच्छा असेल तर कृपया चॅनलची मेंबरशिप घ्यावी ही विनंती. इतिहासाचं, समाजाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.